गेल्या दोन वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण अस्त्र उपसून राज्य सरकारला जेरीस आणलं आहे. राज्य सरकारने आंदोलन मोडून काढण्यासाठी अनेक प्रयत्न केले. संकटमोचक ते लक्ष्मण हाके याच योजनेचे लाभार्थी सातत्याने टीका करताना हाकेंनी पातळीच सोडल्याचं पाहायला मिळालं आहे. त्याचं फळ कदाचित आता त्यांना मिळेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. काय घडतंय पडद्यामागे जाणून घेऊ इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमधून. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. राज्यात मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा उभारणारे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाने महायुती सरकारला जेरीस आणून सोडलं होतं. महायुती सरकारसाठी ही परिस्थिती आव्हानात्मक ठरली असताना लक्ष्मण हाके यांनी जरांगे यांच्या विचारांना ठाम प्रतिकार करत ओबीसी समाजात एक नवा सूर निर्माण केला. त्याचा परिणाम महायुतीच्या एकूण समीकरणांवर दिसून आल्याचं त्यांचं मत होतं. ते खरंच होतं की नाही हाही प्रश्नच आहे. ओबीसी समाजात हाके यांनी जागृतीची चळवळ उभी करत राज्यभर दौरे केले. या आंदोलनाच्या काळात त्यांनी ओबीसी समाजाचे प्रश्न अधिक व्यापक स्वरूपात मांडले आणि सरकारच्या भूमिकेला समर्थन देण्याचं आवाहन केलं. या प्रयत्नांमुळे मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाजाने महायुतीकडे पाठिंबा दिला आणि विधानसभा निवडणुकीत भाजपसाठी एक गठ्ठा मतदान केलं. भाजपसाठी हा पाठिंबा निर्णायक ठरला. त्यामुळे ओबीसी समाजाच्या भावना आणि लक्ष्मण हाके यांच्या योगदानाची दखल घेऊन आता भाजपने त्यांना विधान परिषदेवर स्थान द्यावं अशी मागणी महाराष्ट्रातील समस्त ओबीसी समाजातून होत आहे. ओबीसी समाजाला सशक्त करण्यासाठी पुढील काळात हाके यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या घडामोडींनी ओबीसी समाजाच्या राजकीय समीकरणात मोठे बदल घडवले आहेत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जास्त विचार न करता लक्ष्मण हाकेंची विधान परिषदेवर वर्णी लावावी अशी मागणी ओबीसी समाजातून होत आहे. असं असलं तरी हा निर्णय भाजप पक्षश्रेष्ठी आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आहे. ते ओबीसीला न्याय देतील का याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून नक्की कळवा.